कानाचं भूषण काय? कानाचं भूषण म्हणजे सोनं आपण समजतो, परंतु भगवंताच्या कानाचं भूषण म्हणजे श्रवण आहे. बायकोनं म्हटली परवा 3 तोळ्याच्या बाटल्या गावना घ्यावंच लागते आणि 8.5 ग्रामची फुलं घ्यावंच लागते म्हणली मला. मग आता सोन्याला बघून कानाचं भूषण वाढते का हो? वाढत नाही. त्याला ऐकू आलं पाहिजे. सोन्याला का वाटलं इथं महाराज? सोन्याला वाटलं रामाच्या कानात जावावं, मग आपल्याला काय वाटतं सोनं आपल्याकडे यावं. किती उलटी क्रिया आहे हो महाराज. एक 10 अंगठ्या 2 तोळ्याचं लाकीट, बायावली नकलेस, कानात फुलं घातल्यानंतर बाबा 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 लय मोठ्या घरचे, पण काय येतंय ऐकूच येत नाही, का उपयोग आहे? म्हणून भगवंताचं जे करणं आहे, श्रवण हा सात्विक आहे, शुद्ध आहे, म्हणून त्या कानाचं भूषण आहे. आणि त्या सुवर्णाला सुद्धा असं वाटू लागलं की भगवंताच्या कानामध्ये जावं, हा विचार त्या ठिकाणी होऊ लागला.
श्रीरामाचे निज श्रवणा
ओहो, शाबास,
वेदशास्त्राचे निज भूषण, ते ते गुण शके दूषण, पावना पावन श्रीरामा.
वा. बघा म्हणले वेद शास्त्राला वाटू लागलं भगवंताच्या कानामध्ये जावं, सोन्याला वाटू लागलं भगवंताच्या कानामध्ये प्रवेश करावं, कारण त्याच्यामुळे तर आपली शोभा वाढल. मग आता आपण उलटी क्रिया करतो महाराज, शोभा वाढण्यासाठी सोनं लिहतो, बरोबर आहे का? परंतु हे सगळं खोटं आहे महाराज. जग हे मायेनं गुरफटलेलं आहे आणि या देहाला माया उपाधी लागलेली आहे, म्हणून प्रपंच चालू आहे. आणि माया उपाधी आणि लोभ हा उपाधी लागणं हे साहजिकच आहे कलियुगामध्ये. माया आणि लोभ जर नसला असता तर तुम्ही 4 एकर जमीन लोकांची केला असतो महाराज, करत नव्हतो. शाळा शिकून पोरावाला नोकरी लावला असतो का? कारण माया आहे, उपाधी या देहाला निर्माण झाली आहे. आता एवढं रामायण सांगतो महाराज, इमानदारीने सांगतो बरं का मी, जवळजवळ 10-15 वर्ष रामायण सांगतो, महाराजांना माहित आहे. राम कधी स्वप्नात आले हो? कारण माया.